Good morning, welcome back to my new vlog. So आज काय उर्वी, संडे आहे.
Sunday, Monday, Tuesday.
<laughs> So आज संडे आहे आणि आज आम्हाला तिघांनाही सुट्ट्या आहेत, त्यामुळे सकाळी मस्त उठलो आहे, नाश्ता वगैरे झाला आहे, मस्त घावण्यांचा नाश्ता केला आहे.
आणि आता आम्ही आता गावाला जाणार आहे.
गावाला.
गावाला ना ठाण्याला.
<laughs> सो आम्ही चाललो आहे ठाण्याला. खूपच गरम झालेलं, थांबे फॅन लावते. सो आता आम्ही नाश्ता वगैरे केलाय. काय नाश्ता केलाय पूर्वी?
डोसा.
ए डोसा होता का तो? घावणे होते.
घावणे काय असतात?
घावणे काय असतात? घावणे असतात ते. सो आता आम्ही चाललो आहेत ठाण्याला आणि व्लॉग कंटिन्यू करा. सो ठाण्याला खरं तर मोठ्या मामी आहेत सुशांतच्या, त्यांचं ऑपरेशन झालं आहे. सो त्यांना आम्ही भेटायला चाललो आहे. आणि मागच्या आठवड्यात तर काही भेटलं नाही, पॉसिबल नाही झालं, कारण की आम्हीच बाहेर होतो आणि त्याच्या आधीही एक आठवडा बहुतेक झाला होता. सो म्हटलं आता चला जाऊन येऊया, आहे टाईम तर. मग आता निघणार आहोत. सुशांत गेलेत खाली, गाडी वगैरे काढतील तोपर्यंत. मग आम्ही आता निघतोच आहे. So stay tune, vlog continue करा. तसंच गणेश दादा त्यांना पण, सरालील त्यांना पण भेटणार आहेत. आणि अजून कोणाला भेटणार आहे पूर्वी?
सर्विल.
शर्वीला भेटणार आहे. सो चला स्टे ट्यून.
शर्विल नसतं, सर असं हे जीभ असतं ना, सर्विल
सो आम्ही त्या दिवशी जेव्हा इकडे गेलो होतो माहूरगड वगैरे, तेव्हा एक मूर्ती घेऊन आलो आम्ही. दाखवते मी तुम्हाला. छान अशी शिवाजी महाराजांची मूर्ती आणलेली आहेत.
एक
आणि आमचं म्हणजे सुशांतचं आणि माझं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की आम्हाला अशी काहीतरी मूर्ती घ्यायची. सो फायनली आम्ही ती घेतली आणि छान आम्हाला भेटली तिथे.
थोडं लांबून दाखव ना.
आणि हे जे मी तिकडे घेतलेलं ते वालं हे. सो हे असे आहेत.
दाखव, मी दाखव.
वाट बघत असेल, चल पटकन बॅग घे, मी छत्र्या घेते. पाऊस पण चालू आहे थोडा थोडा. सो छत्र्यासोबत ठेवते. आणि इथे आहे ही मूर्ती. सो स्टे ट्यून व्लॉग तो आम्ही पहिलं आम्ही भेटूया आपण पुढे, कंटिन्यू करू व्लॉग.
पण मी पाठीला मम्मा. आम्ही ठाण्याला पोहोचलो पण.
खोटं बोलतेस?
मी खोटं नाही बोलते, हेच खोटं बोलताय ब्लॉगिंग वाले.
ब्लॉगिंगवाले हो नाटके. आज बरं वाटतंय वाटतं. आमची 5-6 दिवस झाले थोडीशी जाम आहे तब्येत, ताप वगैरे होता थोडासा, व्हायरल झालेला. चला पप्पा वाट बघताय खाली, तोंडातून बोट काढ.
आता झिरो नंबर आला, झिरो नंबर, झिरो नंबर आला.
चल.
हो, पाऊस चालू आहे. उर्वी स्कूलला चालली असं वाटतंय.
लोखंडा असं वाटतंय, लोखंडला माझ्या स्कूलला येल्लो दे.
<laughs> हो.
हा, येल्लो. माझ्या स्कूलला येल्लो डे असल्यावर मी हा वाला घालून जाणार ड्रेस.
ठीक आहे, चलो. सो आता आम्ही निघालो आहेत. काय ग, लाजते काय? का बरं? ओय उर्वी, का लाजते?
नाही लागते, कुठे लागते?
मग का लपते?
अशीच लागते.
चला, आता आम्ही निघालोय आणि पाऊस चालू झालाय नेमका. आता बघ, नशीब जास्त नाहीये आणि नसावं पण जास्त. आता काय माहिती ठाण्याला किती, काय कसं आहे. आता निघालोय.
चावी घेतली का?
नाही आणलं.
मग तू घेऊन यायचं ना काहीतरी खेळायला. आ?
विसरलं, चल.
विसरलं परत चल.
हा.
काही येडी झाली काय?
बोर झाले, मला येऊ दे ना कुठं.
हा, ठीक आहे, ये चल. मॅडम लगेच बोर होतात. 5-10 मिनिटांनी झाले की लगेच बोर होते.
अजून करण्याला.
तुला माहिती ना मी बोर होत, तू बोर होते, तर मग काहीतरी घेऊन यायचं खेळायला ना.
पण मला लक्षात नाही आलं.
काय लक्षात नाही आलं?
हा, केस
इथे घ्यायचे की नाटक पिल्ल.
नाटक पिल्लू.
लय नाटक आहे.
लई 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 नाटकी आहे.
आज बरं वाटतंय ना? हम्म? आज नाही आला ताप ना?
हे बघा, मी ना बोर झाले.
बोर झाली आहे.
तुमच्याकडे काहीतरी आयडिया आहे का?
<laughs> सांगा तिला काय आयडिया असेल तर, है ना? बोर होते आम्ही.
ब्लॉगिंग वाले सांगता, ब्लॉगिंग वाले सांगा ना.
तिला सांगितलंय गाड्यांचे नंबर वाचत जायचं रस्त्याने असलं तर. हा,
ओके.
गाड्याचे नंबर वाचायचे.
पण गाडीच फास्ट चालते तर.
आता ही तुझ्या समोर आहे ना ट्रक, तिचं वाच.
ठीक आहे, हे बघितलं, पप्पांनी फास्ट चालवलं.
<laughs> सो फायनली ट्रॅफिक लागलेलं आहे. असं कधी होणारच नाही की ना ठाण्याला चाललं आणि ट्रॅफिक लागेल. क्वचित होतं थोडंसं आता आहे. चला बघू आता किती वेळ होतोय. 12:21 झाले आता.
तिकडने येणाऱ्यांचं पण ट्रॅफिक. कधी हा ब्रिज होईल काय माहिती. तिकडे तर पूर्ण जाम झालंय बघ आता.
कुठे?
ते बघ ना ती साईड.
आपल्याकडे एवढं जाम नव्हतं ना. अच्छा, तर चुकी हे जे आपल्याकडे ट्रॅफिक होतं ना हेच आहे.
निघालो आम्ही ट्रॅफिक मधून. 10-15 मिनिटं गेले तर.
आणि मी गाणं बघा ना कसं वाजव
ओहो,
स्टेशनचं काम बघ, कॅडबरी. नाही, कॅडबरी नाही, कॅडबरी पुढे आहे.
कॅडबरी थोडी असली आहे.
नाही, कॅडबरी पुढे आहे ना. मग हे वेगळं आहे, विवियाना ते माझी वाडा वाटतं. हा, नाव लक्षात नाही माझ्या.
With Doctor Pooja
Tesla थांब ना,
बेल्टला
और आप अपने क्वेश्चंस हमें सेंड कर सकते हैं simply.
आवाज कमी. Tesla car in Mumbai. काय आणू?
काहीतरी ड्रॅगन फ्रूट नाही तर बघ.
ॲपल, ॲपलच आणते ना
कशाला?
केली आण.
मॅडम.
लय गरमी होते.
झालं गरम लगेच.
मी केस सोडले.
मग काय झालं, मी पण सोडले ना.
तू सोडले पण तुला नाही वाटते गरमी.
नाही वाजते गरमी.
मग तू एक रबर पण नाही आणलं ग.
आणलं
हा हा, नाटकी बघा, आम्हाला लय नाटकी येतात.
मिठाई आई है क्या? मिठाई अँटी कोणती
मिठाई नाही आहे.
दही हंडी होती वाटतं
कुठं?
वरती.
अरे इथं अक्षरशः ते मालवली मेळावा बिळावा असतो ना, ते असं भरायचं या रस्त्यावर.
पार्किंग लावायचं टेन्शन आहे. इकडे आता आलोय आम्ही खाली.
तुला सांगतो, गाडी इकडे लावली. 7th floor Ghuge. हा घुगे.
रोड येतो एक जातो याला कशाला आपल्या आवरेला आणि एक
मामीला भेटलो, तिथे जेवण वगैरे केलं. त्यानंतर रोमी भाऊच्या त्यांच्या घरी गेलो. तिथे इथं शर्वेलचं छान फोटोशूट चालू होतं, राधाकृष्ण कृष्णा झाला होता तो. सो तिथे थोडा वेळ थांबलो आणि चहा वगैरे झाला आणि त्यानंतर मग पुढे जायला निघालो. नंतर पुढे कुठे चाललो ते तुम्हाला पुढे कळेलच. Stay tune.
हा तुला घरी
सो आता आम्ही निघालो आहे आणि कुठे चाललो आहे उर्वी? घरी.
परत
आता आम्ही चाललो आहे स्वराली दीदीकडे.
स्वराली दीदीकडे नाही बोलतात त्याला, ठाण्याला बोलतात.
मग
बारिश वाले वेदर को ऐसे ही एंजॉय करते रहे 98.3 मिर्ची के साथ। It's hot.
Building आहे, बिल्डिंग.
उर्वी पकड धर.
का? ओ
रुपए का पानी, 1200 रुपए का पानी और मैं साल भर में इसमें नहा सकता हूँ इतने पानी में। 20 रुपए की बिसलेरी आती है, मतलब ऑलमोस्ट।
हा हा हा
काय ग,
बाईक पण पडली आमच्यावर, अंगावर
हा ना. सो
छत्र्या नव्हत्याच ना?
पडली, पायावर. तू पण होती?
आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय?
हा. ए, कधी पडले ग?
इस्कॉन टेम्पलला. बघू आता काय प्लॅन आहे पुढे कळेलच. इस्कॉन टेम्पलला जायचं ठरवलंय. इकडे बसल्या या दोघी, दिसत नाही, लाईट लावायला पाहिजे.
रजनीकांत है सिनेमा के विश्व में अन्ना
चला कंटिन्यू करायला.
50वीं वर्षगांठ है, उस पर उनको ढेर सारा नमस्कार।
गणेश दादा ते आले.
Coin coin coin.
Call 1-800-570-5001. Mutual fund investments are subject to market risks. Read all.
चालेल
iskcon temple.
म्हणजे
नाही, जन्माष्टमी होती ना त्यासाठी काल गर्दी असणार. इकडून सरळ हा रोड आला असता मला लगेच. त्याला सांगतो दे येतो युटर्न मारून मला. अरे काल इथं गर्दी असणार. आणि एक त्याला यांच्या गोविंदाज मध्ये ऐक ना, त्यांच्या गोविंदाज भीमगावला पण
रेझिन्सचं ते हे धरा ना,
मोरपीस भेटला तर घ्या.
मोर पीस पण ते रेझिन्स मध्ये बनवलेलं आहे.
खबर आहे.
मुझे और एक सेट गया वो 100 का.
सो आता आम्ही निघालोय आणि आम्हाला परत ट्रॅफिक लागलेलं. ॲक्च्युली आम्ही मंदिरातून निघाल्यानंतर काहीतरी खाणार होतो बाहेरच आणि तिथून मग नंतर मग आम्ही निघणार होतो. पण ट्रॅफिक बघितलं, खूप जास्त ट्रॅफिक होतं. म्हणजे खूप जास्त नाही पण थोडंसं होतं ट्रॅफिक आणि तिथे जवळपास काही खायलाही नव्हतं. मग परत आम्हाला मागे वगैरे कुठेतरी जावं लागणार होतं. सो विचार केला की आम्ही आता कल्याणला जाऊनच खातो आणि तुम्ही पण तिकडे तुमच्या इकडे जाऊन खा. आणि त्यामुळे मग असे आम्ही ते झालो वेगवेगळं. सो आम्ही निघालो आहेत फायनली आणि आता घरी जाऊन तिकडेच मग कल्याणला काहीतरी खाऊ. सो आमची ऑल टाईम फेवरेट खाऊ गल्ली कल्याणची आहे, जे की आमच्या इथे जवळच आहे. आणि तिथलं जे सँडविच, फ्रँकी हे तर माझं प्रचंड फेवरेट आहे दोन्ही गोष्टी. मी जेव्हापासून कल्याणमध्ये आली आहे, म्हणजे आता झालेत 9 वर्ष, तेव्हापासून हे सँडविच फ्रँकीवाला आहे तिथे, पावभाजीवाला आहे तिथे, तोच आहेत आणि आम्ही तेच खातो नेहमी.
सो आता आम्ही घरी आलो आहे, बरंच अर्धा पाऊण तास झाला आहे आणि मस्त बाहेरच खाल्लं. तिकडून लवकर निघालो कारण की परत मग ट्रॅफिक वगैरे लागलं असतं, त्यामुळे थोडंसं लवकर निघून आलो आणि ते घरी गेले गणेश दादा, आम्ही इकडे आलो. सो आता इकडे आम्ही आता झोपायची वेळ झाली, म्हटले चला व्लॉग एंड करूया. सो मामींना भेटायला गेलो होतो, मामींना भेटलो. त्याच्यानंतर मग रमी भाऊच्या त्यांच्या घरी गेलो. सो तिकडेही थोडा टाईमपास केला आणि त्यानंतर मग गणेशदादाकडे गेलो. तिकडून आल्यानंतर मग iskcon temple फक्त बघितलं आणि बाकी तर लेट झालं होतं, त्यामुळे काही नाही केलं. सो मग निघून आलो आम्ही आणि ट्रॅफिक होणार होतं त्यामुळे. सो इथे येऊनच काहीतरी थोडंसं खाल्लं, जसं तुम्ही बघितलंच व्लॉगमध्ये. सो आता उर्वी पण झोपली, तिला उद्या स्कूलला जायचं आहे, सुशांतला उद्या जायचं आहे ऑफिसला, मलाही तसं जायचं आहे कामावर. सो व्लॉग कसा वाटला आहे सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.